नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी फोडणीच्या वरणाचा किंवा सांबारचा म्हणा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे, तो तुम्ही तुम्हाला नक्की आवडेल. आता मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी चार छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. आता टिप्स सांगायची झाली तर डाळ तांदूळ धुवून जे पाणी उरतं ते आपण झाडांना वगैरे टाकतो, तर कुकरमध्ये असं टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला आतला कुकर आपला स्वच्छ होत जातो, लिंबू टाकायची गरज पडत नाही. आता मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये मीठ आणि तूप टाकलेलं आहे आणि डाळीमध्ये हे चिरलेले टोमॅटो टाकलेत. हे उभेच चिरून घ्या, त्याने चवीमध्ये बराच फरक पडतो. आता हिंग आणि हळद टाकले, त्याचबरोबर इथे हे लाल तिखट टाकलेले, हे बेडगी मिरचीचं तिखट नाही आहे, आणि एक चमचा जिरे टाकलेले आहे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकूया, म्हणजे आपली डाळ अशी मऊसूत शिजली जाईल. आता नेहमी कुकरमध्ये ज्या पदार्थाला जास्त वेळ जातो ते खाली, म्हणून मी डाळ खाली लावली, त्याच्यावरती तांदूळ ठेवलं आणि झाकण ठेवूया. जर तुम्ही तांदूळावर झाकण नाही ठेवलं तर तुमचा भात खूप गिचका होऊन जातो. आता त्याच्यावर मी वरती बटाटे टाकले आणि चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाला, पहा तुम्ही आपले बटाटेसुद्धा छानपैकी मऊसूत शिजलेले आहेत. डाळसुद्धा पहा आपली एकदम छान शिजलेली आहे. आता त्याला फोडणी देण्यासाठी मी एक भांडं ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे आणि मोहरी टाकली. मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये असा ठेचलेला लसूण घेतलेला आहे. पेस्ट किंवा छोटे तुकडे त्याचे करू नका. आणि छोटीशी चिंच घेतलेली आहे, थोडासा तुकडा. आता कढीपत्ता आणि लसूण आपल्याला टाकून लसूण पूर्णपणे लाल करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, त्याला करपवायचं आहे. आता हे चिंच आपण त्या वरणात टाकून देऊया आणि एक चमचा गूळसुद्धा टाकूया. पहा आपला लसूण लाल झाला आहे. आता मी ज्या पद्धतीने एक चमचा वरणाचा टाकला आणि लगेच झाकण ठेवलं, असं हे काही सेकंद तुम्ही हे झाकण तसंच ठेवायचं आणि मग बाकीचं उरलेलं वरण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. या टिप्समुळे तुमचं वरण खूपच टेस्टी लागतं, त्याची टेस्ट खूप छान लागते. आता तुम्हाला हवं तेवढं पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून दोन उकळ्या काढा की तुमचं वरण एकदम रेडी होऊन जाईल. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.